जर मंडळी तुमच्याही घरामध्ये दुधी भोपळा कोणीच खात नसेल तर दुधी भोपळ्याचे असे हे पराठे तुम्ही नक्कीच बनवू शकता. सकाळच्या घाईमध्ये म्हणा किंवा मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये किंवा घरात कुणालाही दुधी भोपळा आवडत नसेल तर असे हे पराठे तुम्ही जर बनवले तर सर्वांना नक्कीच आवडेल. त्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं एक दुधी भोपळा घेतलेला आहे आणि तो अगदी कोवळा आहे, त्याची साल काढून घेऊया. महत्त्वाची टिप्स म्हणजे जर हा दुधी भोपळा निबार असेल तर त्याच्या आतील बी किंवा जो कठोर भाग आहे तो तुम्ही काढून टाका. सर्व भोपळा इथं मी सालीसकट काढून घेतलेला आहे. अगदी बारीक होलच्या किसणीने मी या दुधी भोपळ्याचा किस असा काढून घेणार आहे. बघू शकता संपूर्ण दुधी भोपळ्याचा किस इथं माझा तयार झालेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ आणि त्यानंतर त्याच वाटीने इथं अर्धी वाटी म्हणजे दीड वाटी गव्हाचं पीठ मी इथं घेतलेलं आहे. पोहे खाण्याचा अर्धा चमचा हळद पावडर, त्यानंतर अर्धा चमचा मी इथं चाट मसाला घेतलेला आहे. त्यानंतर इथं एक चमचा ओवा हातावरती कुस्करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धा चमचा इथं लाल तिखट पावडर देखील मी घेतलेला आहे. यामध्ये घेऊया आपण चवीनुसार मीठ आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा मी इथं गरम मसाला घेतलेला आहे. एक इंच आलं असं बारीक होलच्याच किसणीने आपण इथं किसून घेणार आहोत. त्यानंतर हे सर्व जिन्नस हाताच्या साहाय्याने अगदी छान असं हे मिक्स करून घेऊया. महत्त्वाची टिप्स म्हणजे भोपळा किसून घेतल्यानंतर त्यामधील पाणी आपण पिळून काढलेलं नव्हतं तर भोपळ्याला पाणी सुटतं, अगदी त्याच पाण्यामध्ये आपण हे संपूर्ण असं कणिक मळून घेणार आहोत. अगदी घट्ट असं कणिक याचं मळून घ्यायचं आहे. बघा कुठेही या इथं मळण्यासाठी इथं पाण्याचा वापर केलेला नाहीये. दहा मिनिटं आपण हे साईडला ठेवून देऊया, यावरती झाकण ठेवूया. दहा मिनिटानंतर हे कणिक आपण घेऊया, म्हणजेच पराठे बनवण्यासाठी आपण इथं घेणार आहोत. रोजच्या चपाती एवढा कणकेचा गोळा घेऊया आणि पोळपाटावरती आपण तो थोडंसं कोरडं पीठ लावून इथं लाटून घेऊया. अगदी गोलाकारमध्ये, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही अशा आकारामध्ये गोलाकारमध्ये आपण हा पराठा लाटून घेणार आहोत. मुलांना जर त्रिकोणी, चौकोनी किंवा गोलाकार जसा पराठा आवडत असेल अगदी त्या आकारामध्ये तुम्ही हा पराठा नक्कीच बनवू शकता. त्यानंतर गॅसवरती इथं तवा ठेवलेला आहे. तवा छान असा तापून घेतला की त्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून पराठा चिकटणार नाही. बघा, आणि दोन्ही बाजूनी असा हा पराठा शेकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं पराठ्याला लावण्यासाठी तुम्ही साजूक तूप किंवा आवडीप्रमाणे तेल किंवा आवडीप्रमाणे बटरचा देखील वापरू शकता. जर मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये द्यायचा असेल तर मुलांच्या आवडीनुसार देखील तुम्ही याला तेल, तूप, बटर काही लावू शकता.
त्यानंतर बघा दुसरी पद्धत म्हणजे पराठा बनवण्याची. अगदी रोजच्या चपातीसारखाच कणकेचा गोळा घ्यायचा, पुरीच्या आकारा एवढा लाटून घ्यायचा, त्याला तेल लावायचं, ती बाजू फोल्ड करायची. त्यानंतर पुन्हा एकदा कोरडं पीठ टाकून अशा आकारामध्ये फोल्ड करून म्हणजेच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पराठा पूर्ण असा तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपण पुन्हा हा पराठा शेकून घेणार आहोत. म्हणजेच रोजच्या चपातीसारखी ही पद्धत म्हणजे हा पराठा अगदी टम्म फुगतो आणि आपण आधी बनवलेला पराठा आहे तो फुगत नाही, पण तोही खाण्यासाठी तेवढाच चविष्ट लागतो. तर मंडळी बघा सर्व असे हे दुधी भोपळ्याचे पराठे माझे इथं तयार झालेले आहेत. आणि हे पराठे तुम्ही खाण्यासाठी म्हणजेच दही घेऊ शकता, दह्यासोबत हे पराठे खाऊ शकता, खूप छान लागतात. आणि बघू शकता इथं छान असे हे पराठे अगदी मऊ लुसलुशीत तयार झालेले आहेत. मंडळी दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पराठे बनवताना तुम्ही जे कणिक घेताल गव्हाचे पीठ ते अगदी सुजीच्या चाळणीने गाळून घ्या, म्हणजे अगदी मऊसूत म्हणजे थंड झाले तरी अगदी हे नरमच राहतात, अगदी मऊ राहतात. तर मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये देण्यासाठी असा हा खमंग रुचकर असे मस्त दुधी भोपळ्याचे पराठे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.